रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार खूप सुंदर असं डिझायनर ब्लाऊज. जे ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवते ना, तर ह्या ब्लाऊज पीसवरती बघा हा जो स्टोन वर्कमध्ये गळा आलेला आहे हा बोटनेकमध्ये आहे, पण कस्टमरला डीप नेक हवा आहे. तर आपण कशा पद्धतीने बनवू शकतो आणि ह्या नेकचा आपण वापर कसा करू शकतो याचीच आज तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला देखील कळणार आहे. अगदी तुम्ही तुम्हाला फक्त ब्लाऊज शिवता येत असेल, सिंपल ब्लाऊज येत असेल तरी देखील तुम्हाला ही डिझाईन जमणार आहे आणि तुम्ही अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवू शकणार. एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत इथं दाखवलेली आहे. तर बघा हा जो काही नेक होता तो मी कट केला आणि बॅक पार्ट मी प्लेन कापडवरती कट केलेला आहे. त्यानंतर मी बॅक पार्टवरती गळा कट न करता डायरेक्ट कॅनव्हास घेतलेला आहे. तिथं अडीच इंच गळा रुंदी घेतली, गळा उंचीला दहा घेतलेला आहे, खालची गळा रुंदी साडेतीन घेतलेली आहे. काटकोन करत त्यामधून मी छान असा मस्त पान आकार दिलेला आहे. तर गळ्याची ब्रॉडनेस तुम्हाला किती हवी यावर तुम्ही खालची गळा रुंदी ठरवू शकता. ठीक आहे, जास्त जर का ब्रॉड तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चार साडेचारपर्यंत देखील खालची गळा रुंदी घेऊ शकता. म्हणजे हवी तशी ब्रॉडनेस आपल्याला इथं देता येत असते. आता आपला हा जो काही गळा आहे तो मी थोडं जे आहे ते एक ते सव्वा इंच मार्जिन घेत असं कट केलेला आहे आणि आतील शेप दोन्ही बाजूला ड्रॉ केला. याला आता आपण फक्त अस्तर घेणार आपलं ब्लाऊज पीसचं आणि अस्तरच्या सेंटर पार्टला बरोबर मॅच करत प्रेसच्या मदतीने चिपकवून घेणार. तर प्रेसच्या मदतीने चिपकवून झाल्यानंतर आपण ह्या कॅनव्हासच्या नेक शेपवरती बरोबर साईडने अशी टिप टाकणार की जेणेकरून ब्लाऊज धुतल्यानंतर हा जो काही कॅनव्हास आहे तो असा लूज नको पडायला, म्हणून याला आपण टिप टाकून घेतोय. हवं तर तुम्ही वेगळं अजून अस्तर घेऊन त्यावरती हा ठसा चिपकवू शकता, जसे मी तुम्हाला दुसऱ्या इतर व्हिडिओमध्ये दाखवत असते. पण ही खूप सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने आपण गळ्यावरती टिप टाकून घेतली बाहेरून आणि मेन कापडवर आता आपण अस्तर असं ठेवून घेतलेलं आहे. तर नेहमीप्रमाणे मी हा जो काही गळा आहे तो मी अल्टरचा करणार आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने मी याला व्यवस्थित असं ॲडजस्ट केलेलं आहे. सर्वप्रथम खाली टिप टाकून नंतर आता आपण गळ्यावर टिप टाकतोय. जसा आकार दिलेला आहे त्याच आकारावरती मला टिप टाकायची आहे. तुम्ही पण असेच आकार द्या आणि आकार देता येत नसतील तर आकार कसे देऊन घ्यायचे यावरती मी सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही नसतील ते व्हिडिओ बघितले तर नक्कीच बघा, खूप सोपे असे तुम्हाला आकार देता येणार आहेत.
आतील वेस्टेज पार्ट कट करायचा. सेंटरला कट लावत तसंच राऊंड शेपवरती देखील आपल्याला कट लावायचे आहेत. एक्स्ट्राचा कापड कट करायचा खालचा. आणि आता आपण हे जे काही बॅक पार्ट आहे ना आपला, हे पलटवून घेणार आहेत. तर बऱ्याच वेळेस आता काय होतं की डिझायनर गळे येत आहेत, खूप छान छान असे फॅन्सी डिझायनर गळे येतात, मात्र कस्टमरला तसे नको आहे, म्हणजे बोटनेकमध्ये असतात ते आणि तो गळा तसं बघायला गेले तर पुढे घ्यायचा असतो, फ्रंटला तो नेक घ्यायचा असतो. पण कस्टमरचं असं म्हणणं असतं की फ्रंटला आपला पदर येतो, मग तो डिझाईनचा गळा दिसणार नाही, मग आम्हाला तो मागे घ्यायचा आहे, पण मग तेवढा पण नको, छोटा पण नको आहे आम्हाला तो गळा. मग काय करायचं, डीप नेकमध्ये हवा आहे, मग त्याला कसा वापर करायचा आपण, त्याचा वापर आपण कुठं आणि कसा करू शकतो याचीच सविस्तर माहिती तुम्हाला आज इथं मिळणार आहे. तर तुमच्याकडे पण जर का असे नेक डिझाईन आले ब्लाऊजचे तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना डिझाईन करू शकता. खूप सुंदर सुंदर असे मी तुम्हाला नेक पीस दाखवलेले आहेत. अगदी छोटासा स्मॉल गळा असेल तर तो तुम्ही डीपमध्ये कसा करू शकणार, गळ्याचा वापर करत तुम्ही डीप नेक कशा पद्धतीने तयार करू शकणार याची खरंच मी तुम्हाला आधी देखील माहिती दिलेली आहे आणि आज पण मी तेच तुम्हाला सांगणार आहे. तर फायनली आपला इथं सिंपल असा मी मस्त पानगळा तयार करून घेतला. आजच्या ह्या व्हिडिओत तुम्हाला डिझायनर गळा प्लस पानगळा असं बघायला मिळतोय. तुम्ही दोन्ही याचा वापर करून तुमची ब्लाऊज एकदम छान असे डिझाईन करू शकता. ओके, आता आपण काय करणार, इथं जो काही आपला हा स्टोनवाला नेक निघालेला आहे ना, तो आपण चेक करणार की तो कुठपर्यंत आणि कसा येतोय. मग तर बघा असं ॲडजस्टमेंट केलेलं आहे मी, वर्कवाला पॅटर्न कुठपर्यंत येते त्यानुसार मी आता इथं कॅनव्हास पेपर ठेवत तुम्हाला आकार देऊन दाखवते आणि त्याच पद्धतीने मग मी हे पॅटर्न इथं तयार करणार आहे. तर बघा हे पॅटर्न मी अशा पद्धतीने स्टोन वर्कवाल्या पार्टवरती चिपकवून घेतलेला आहे. आता याला मी अस्तर लावत फोल्ड करून घेणार आहे. जो बाहेरील पार्ट आहे ना, हा आकारवाला पार्ट, तोच आपण फक्त एका बाजूने स्टिच करून फोल्ड करणार आहेत, कारण दुसरीवाली बाजू जरा आपली मुंड्याची असणार आहे.
तर आपल्याला फोल्ड करत असताना स्टोन जे शिलाईत येत आहेत ते देखील आपल्याला काढायची गरज आहे आणि त्या पद्धतीने मग मी असे हे पॅटर्न इथं तयार केले. तर हे दोन्ही पॅटर्न आपल्याला असे व्यवस्थित असे ॲडजस्टमेंट करत ठेवायचे आहेत आणि इथं मार्किंग करायचं आहे. चॉकच्या मदतीने आपण इथं निशाण लावून घेणार. अजून आपण हे पॅटर्न इथं स्टिच करणार नाही, कारण आपण याला खाली लेस लावून घेतोय. हवं तर तुम्ही पायपिंगचा देखील वापर करू शकता. अजून थोडी वेगळ्या टाईप तुम्हाला डिझाईन करून घ्यायची असेल, कलर कॉम्बिनेशनमध्ये कापड असेल तर तुम्ही ते देखील इथं करू शकता. पण मी इथं सिंपल अशी जी लेस आहे ना ती लावून घेते आणि हा जो काही पॉईंट आहे तिथं आपल्याला बरोबर अशी प्लेट पाडायची असते. व्यवस्थित छान अशी एक प्लेट घ्यायची आणि मग मस्त व्यवस्थित पॉईंट त्याच्या आपण तयार करून घेणार. डबल लेअरमध्ये मी ही लेस इथं लावून घेणार आहे. आता बघा आपले ही लेस लावून झाली. त्यानंतर मी ही जी काही पॅटर्न आहे ते अशा पद्धतीने इथं व्यवस्थित असं ठेवून घेणार आणि बरोबर पिना वगैरे लावून तुम्ही घ्या आणि मग स्टिचिंग करायला घ्यायचं. जर का असं हाताने जर तुम्हाला जमत असेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने इथं त्याला स्टिच करू शकता. तर आपलं पॅटर्न इथं असं छानपैकी मी अटॅच करून घेतलं. त्यानंतर आपण त्याला दोरी लावून घेणार आहे. तर पॅटर्नच्या आणि आपल्या बॅक पार्टच्या मध्ये दो दोघांच्या मध्ये जी जागा आहे तिथंच मी ही दोरी सेट करून घेते व्यवस्थित, की जेणेकरून खाली देखील ती टुचायला नको. आता ही जी दोरी आहे ना त्याची आपण गाठ बांधून घेणार व्यवस्थित, की आपल्या शिलाई मार्जिनमध्ये यायला नको. आणि इथं एक लेअरमध्ये मी ही लेस लावून छान अशी फिनिशिंग आपल्या ह्या गळ्याला देणार आहे. त्यासोबत मी तुम्हाला एकदम मस्त असे लटकन दाखवणार आहे. तर व्हिडिओ छोटासाच आहे, जास्त मोठा नाही. आणि आपला म्हणजे पूर्ण डिझाईन आपली तयार झालेलीच आहे. आता आहे फक्त इथं लटकन आपले बाकी. तर मी तुम्हाला लटकन देखील दाखवते. खूप सुंदर असे लटकन मी इथं बनवून घेतलेले आहेत. लेस जी आहे ती माझी सिंगल टिपवाली आहे, ज्यावरती मी फक्त एक स्टिचिंग करू शकते आणि तेवढ्यात ती सेट होते. तर बघा खूपच सोप्या पद्धतीत मी तुम्हाला बोट नेकचा डीप नेक तयार करून दाखवलेला आहे. आणि आता आपण इथं लटकन बघणार. तर त्यासाठी मी पाच बाय पाचचे चौकोन घेतले, त्यांचे ट्रायंगल केले आणि ट्रायंगलचे दोन्ही टोक आपण सेंटरला मॅच करतोय.
अशा पद्धतीने आपल्याला ट्रायंगलचे टोक मॅच करत छानपैकी पाकळी तयार करायची आहे. मस्त मोठी अशी पाकळी आपली तयार झाली. आता ह्या पाकळीवरती आपण दोरी ठेवत अशा पद्धतीने त्याला फोल्ड करणार आणि मग टिप टाकून घेणार आहे. तर याच्या मदतीने आपले सुंदर असे पानाचे लटकन तयार होतील. तर बघा, हे जे ब्लाऊज आहे ना माझे कस्टमरचे, ते दोन ब्लाऊज होते एकाच कस्टमरचे, पुढे पॅडेड असणार आहे. प्रिन्सेस कटमध्ये पॅडेड ब्लाऊज मी हे शिवून घेतले. तसंच मागे दोन्ही डिझायनर गळे होते आणि ह्या ब्लाऊजला तर स्लीव देखील डिझाईनच्या मला करून घ्यायच्या होत्या. तर एकदम छान अशा बाह्या देखील मी ह्या ब्लाऊजसाठी बनवून घेतल्या. तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.